अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांची दैनंदिन उपासना कशी कराल? स्वामींचे नित्यपूजन. स्वामी समर्थांचे नित्यपूजन कसे करायचे याविषयी स्वामी भक्तांना मार्गदर्शन. स्वामींना कोणते पुष्प अर्पण करावे, कोणते गंध लावायचे, स्वामींचे दान कसे द्यायचे, समर्थ स्वामींची सप्ताहवार उपासना, स्वामींचे नैवेद्याचे ताट कसे वाढायचे याविषयी सविस्तर चर्चा करूया. स्वामींच्या उपासकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. स्वामी समर्थांच्या उपासकांनी पुढील गोष्टी अतिशय ध्यानात घ्याव्यात आणि त्याप्रमाणे आपले गुरु स्वामी समर्थांची उपासना मनापासून करावी. अवडंबर नको. स्वामी समर्थ हे स्वतः अतिरिक्त सोवळे ओवळे, अवडंबर, अवाजवी कर्मकांडांच्या विरुद्ध होते, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि स्वामी समर्थांची भक्ती उपासना करताना अतिशय साध्या सोप्या पद्धतीने करावी. स्वामी समर्थांचे साधक, उपासक, भक्त हे 75% नोकरी, व्यवसाय, व्यापार, उद्यम करणारे आहेत. अशा व्यक्तींना रोज अनेक तास स्वामी समर्थांची उपासना करणे शक्य नाही. अशांनी कमीत कमी वेळात स्वामींची विधायक उपासना करावी. दिवसातून अर्धा तास किंवा सकाळ, दुपार, रात्र प्रत्येकी 15-15 मिनिटे स्वामी समर्थांची उपासना केली तरी चालेल, पण ती मनापासून करावी. जागेचे बंधन नाही. त्यातून नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने अनेक तास आज वाहतुकीत जातात. अशा वेळी अनेकदा आपल्याला इच्छा असूनही स्वामींच्या उपासनेला हवा तेवढा वेळ देता येत नाही. अशा वेळी आपण नाराज न होता मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करत राहिले पाहिजे, तेही पुरेसे आहे. नामस्मरण बसल्या जागी करण्यास आपल्याला कोणतेही बंधन नाही. बस, ट्रेन, टॅक्सीत बसून स्वामींचा नामजप शांतपणे करू शकता.
त्यासाठी घरी पूजा करायलाच पाहिजे असे अजिबात नाही. वेळ नसेल तर काय करणार? स्वामी भक्त महिलांना दिलासा. स्वामींच्या भक्त व उपासक परिवारात महिला वर्ग खूप मोठा आहे. आजच्या महिला सारे काम सांभाळून त्यांना नोकरी व्यवसाय सांभाळायचा असतो. हा महिला वर्ग स्वामी समर्थांच्या भक्तीत लीन असतो, परंतु वेळेअभावी स्वामी समर्थांची पूजा अर्चा करायला वेळ मिळत नाही. अशा वेळेस बसल्या जागी वेळात वेळ काढून त्या स्वामींचे नामस्मरण करू शकतात. ही गोष्ट दिलासादायक आहे. नामस्मरण करायला वेळेचे बंधन नसते. महिला वर्गाने जेवढी जमेल तेवढी स्वामींची सेवा करावी. भाव तेथे भक्ती. स्वामी समर्थांची तुमच्या अंतःकरणात वसती. स्वामीबद्दल अतिशय प्रेमाचा भाव तुमच्या मनात असला तरी खूप झाले. त्यासाठी रोज प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसेल तरी चालू शकेल. स्वामी समर्थ हे खऱ्याखुऱ्या पवित्र भावाचे भुकेले आहेत. जेथे स्वामीप्रीती, पवित्र भावना, प्रेम, विश्वास आहे तेथे आपोआप भक्ती ओघाने पुढे येतेच. स्वामी समर्थ तुमच्या अंतःकरणात तुमच्या सच्च्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने वस्ती करतील. नुसत्या नामस्मरणाने स्वामी पावतील. तुम्ही मनात काहीही न आणता रोज तुमच्या कामातून सवड मिळेल तशी स्वामींची पूजा अर्चा, जप, नामस्मरण करावे. त्यासाठी खूप वेळ खर्च करता येत नाही म्हणून वाईट वाटून घेण्याचे काहीच कारण नाही. किंवा स्वामी आपण जास्त वेळ पूजा करत नाही म्हणून नाराज होतील असेही काहीही मनात आणू नका. स्वामींची भक्ती श्रद्धेने करा. स्वामी तुमच्या प्रेमळ भावाचे भुकेले आहेत हे लक्षात ठेवा. नुसत्या पवित्र व शुद्ध नामस्मरणाने स्वामी तुम्हाला पावतील या गोष्टीवर दृढ श्रद्धा ठेवून स्वामींची उपासना करा. श्री स्वामींचा नामस्मरणाचा संदेश. स्वामींनी आपल्या अलोट शिष्य परिवारास नामस्मरणाचे महत्त्व हे खऱ्या अर्थाने पटवून दिले.
महत्त्वाचे म्हणजे भक्तीच्या बाजाराला स्वामींनी विरोध केला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.